आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या धर्मपत्नी खासदार सुनेत्रा पवार या Kangana Ranaut यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित एका संस्थेच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. अभिनेत्री आणि खासदार Kangana Ranaut यांच्या निवासस्थानी दिल्लीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रसेविका समिती या महिला शाखेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमातील काही फोटो कंगना यांनी आपल्या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवर पोस्ट केलेत आणि या फोटोंमध्ये संघाच्या कार्यक्रमात सुनेत्रा पवार दिसल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. यापूर्वी महायुतीचा भाग असूनही विशेषतः भाजपा हा महायुतीतील महत्त्वाचा आणि RSSशी संबंधित पक्ष असून सुद्धा ajit pawar हे कधीही संघाच्या कार्यक्रमाला दिसले नव्हते. मात्र त्यांच्याच पत्नी सुनेत्रा पवार या संघाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहून अर्थातच चर्चा सुरू झाल्या. दरम्यान सुनेत्रा पवार यांनी याबाबत माध्यमांना स्पष्टीकरण देताना एका स्नेहमिलनासाठी बोलावलं होतं म्हणून मी तिथे गेले असं स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. शिवाय संघाच्या अनुषंगाने कार्यक्रम होता याची माहिती नव्हती असं सुद्धा सुनेत्रा पवार म्हटल्याचं माध्यमांनी सांगितलंय. दरम्यान याच प्रकरणी ajit pawar यांना सुद्धा माध्यमांमध्ये प्रश्न विचारण्यात आला, ज्यावरती त्यांनी आपल्या नेहमीच्या मिश्किल शैलीमध्ये उत्तर दिले. ajit pawar आज वर्धा जिल्ह्यातील विविध विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यासाठी वर्ध्यात होते. जिल्हा परिषद, नगरविकास, कृषी व ग्रामविकास, जलसंपदा, वैद्यकीय व शैक्षणिक सुविधा, पाणी व्यवस्थापन अशा विविध विषयांवर सविस्तर चर्चा करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी केल्या. याच बैठकीनंतर अजित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, ज्यामध्ये विविध मुद्द्यांवर ajit pawar हे भाष्य करत होते. याचवेळी एका पत्रकाराने आज सुनेत्रा पवार या RSSच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या, त्यावर काय म्हणाल असा प्रश्न अजित पवारांना केला आणि त्यानंतर अजित पवारांनी आधी हात जोडून त्यानंतर हात डोक्यावर मारून पत्रकारांना अगदी मिश्किल शैलीमध्ये उत्तर दिलं. ajit pawar नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत?
मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता RSSचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला RSSच्या बैठकीला तुम्ही जात असताल.